आज दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत मजूरांचा पगार होत नाही या संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. विनोद शेषराव नवलकर व इतर मजूर वर्ग मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले होते. यावेळी या मजुरांनी निवेदन देत विविध मागण्याचा ही या निवेदनात उल्लेख केला असून तेथील ग्रामसेवक व इतर कर्मचारी या संदर्भात माहिती नोंदवण्यात आली आहे. तर यावेळी मजुरांनी निवेदन दिल्यानंतर आक्रमक भूमिका घेत माध्यमांना यावेळी माहिती दिली. यावेळी नेरपिंगळाई येथील राऊत हे सुद्धा उपस्थित होते. यांनी यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माध्यमांना माहिती दिली. गेल्या 4 महिन्यापासून मजुरांचे पैसे मिळाले नसून ते पैसे त्वरित मिळावे व इतरही कामासंदर्भात या निवेदनात त्यांनी उल्लेख केला आहे.
आपण जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आपण त्यांना सांगितलं आहे का गेल्या सामाजिक वनीकरण अख्ख्या मुळशी तालुक्यामध्ये आणि विशेष एक धामणगाव आहे, त्या धामणगावच्या आणि इतर 5-25 खेड्या विभागाच्या मजूर वर्गांना या ठिकाणी जिल्हा कार्यालयावर निवेदन दिलं आणि गेल्या 4 महिन्यापासून या ठिकाणी मजूर वर्गाला पगार मिळालेला नाही. काय अवस्था आहे मजूर वर्गाची या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये, आम्ही त्या ठिकाणी विचारानं मांडलं. पण तरी पण हे शासन म्हणा की कार्यालय म्हणा की जिल्हाधिकारी म्हणा दुर्लक्ष करते आहे मजूर वर्गाला, असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ही समस्या काम करणाऱ्या मजूर वर्गाची आहे आणि यायनं जर लवकर जर मनावरती जर घेतला, खरोखर परिस्थिती यायची अशी आहे तर माझ्या माहितीप्रमाणे आजच का आजच पैसे येऊ शकतात यायनं जर तडजोड करण्याचा प्रयत्न केला तर. त्याचबरोबर इमारत बांधकाम मजूर वर्ग जे महामंडळ आहे, या महामंडळामार्फत सर्वसामान्य गरीब लोकांना ते पुस्तकं काढलेले आहे. त्या पुस्तकामध्ये 35 योजना आहेत. त्यापैकी 35 योजनापैकी यदा कदाचित माणसाचा जर मृत्यू झाला तर त्याचे पैसे मिळतात, डिलिव्हरी झाली तर त्याचे पैसे मिळतात, लग्न झालं मुलाचं तर त्याचे पैसे मिळतात, मुलीचं लग्न झालं तर त्याचे पैसे मिळतात. स्कॉलरशिप पोराची पहिल्या वर्गापासून तर मेडिकल कॉलेजपर्यंत शिकणाऱ्या पोराला स्कॉलरशिप मिळते.
यावेळी मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग उपस्थित होता. तर राऊत यांनी घरकुलासंदर्भातलाही विषय माध्यमांना यावेळी सांगितला.